नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचे सर्वांचे आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. मैत्रिणींनो, मासाहेब जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आपण या व्हिडिओमध्ये भाषण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच कमेंट्ससुद्धा करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया. नमस्कार उपस्थित सर्व मान्यवरांना. आज आपण अशा एका महामातेची आठवण काढत आहोत, जिने फक्त एक पुत्र जन्माला घातला नाही, तर संपूर्ण हिंदवी स्वराज्याचा जन्म घडवला. जिच्या कुशीचा मुलगा पुढे जगाला शिवाजी महाराज म्हणून ओळखला गेला आणि जिचे नाव इतिहासात जिजाऊ असे सुवर्ण अक्षरात कोरले गेले. ज्या काळात स्त्रिया घराच्या चार भिंतीपलीकडे जाऊ शकत नव्हत्या, त्या काळात जिजाऊंनी आपल्या बाळाला तलवार शिकवली, धनुर्विद्या शिकवली, धैर्य शिकवले, राजकारण शिकवले, निर्णयाचा ठसा शिकवला आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वराज्याची स्वप्ने शिकवली. काळ कठीण होता, परिस्थिती अधिक कठीण होती, पण जिजाऊंचे मन लोखंडासारखे होते. बाल शिवबा लहान असताना मुघलांची सत्ता वाढत होती, अत्याचार वाढत होते, स्वाभिमान दाबला जात होता. तेव्हा एका आईने आपल्या बाळाच्या हातात खेळणी दिली नाहीत, तर तलवार दिली. आई म्हटलं की म्हणजे मायेचं सावट, आई म्हटलं म्हणजे मायेची काळजी, पण जिजाऊ म्हटलं की धैर्य, जिजाऊ म्हटलं की धैर्य, जिजाऊ म्हटलं की क्रांती. छोटा शिवबा किल्ल्यावर खेळायचा, मग तिथे जिजाऊ म्हणायच्या, बाळा, हा किल्ला तुझा आहे, अशीच किल्ल्यांची मालकी घेऊन तू स्वराज्य स्थापन करायचं आहे. हे वाक्य फक्त आईचे नव्हते, ते भविष्यातील हिंदवी स्वराज्याचा जन्मनाद होता. शिवबा जेव्हा युद्धावर जात असे, तेव्हा आईच्या मनात भीती नव्हती का? हो, होती भीती. आईची छाती हालायची, डोळे पाण्याने भरायचे, पण ओठातून बाहेर पडायचे फक्त एकच वाक्य, शिवबा, जिंकून येशील, नाहीतर जिंकताना प्राण दे. अशा आईच्या पोटीच शिवाजीसारखे पुत्र जन्म घेतात. आज आपण शिवाजी महाराजांच्या शौर्याचा अभिमान करतो, पण त्या सिंहाला सिंह बनवणारी सिंहीण कोण? तर जिजाऊ, आपल्या मासाहेब जिजाऊ.
यांचे योगदान इतिहासाच्या पुस्तकात काही पाने नाही, तर संपूर्ण अध्याय आहे. ज्यावेळी शाहिस्ते खान महाराष्ट्रावर तुटून पडला, तेव्हा अफजल खानने कावेबाजपणा केला. तेव्हा शिवबा फक्त योद्धा नव्हते, ते होते जिजाऊंचे संस्कार, जिजाऊंचे रक्त, जिजाऊंचे धैर्य. आणि हा इतिहास सांगतो की शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेनंतर सिंहासनावर बसताना सर्वात पहिले पाय कोणाचे धुतले, कोणाला प्रथम वंदन केले, तर जिजाऊंना. याहून मोठं गौरव आईच्या वाट्याला येऊच शकत नाही. पण नियतीला काही वेगळेच लिखाण करायचे होते. राज्याभिषेकाआधी काहीच दिवसांनी जिजाऊ स्वर्गवासी झाल्या. त्यांच्या डोळ्यातील स्वराज्याचे स्वप्न पूर्ण झाले होते आणि महाराष्ट्र आई हरवला होता. जिजाऊ गेल्या, पण जिजाऊंचे संस्कार अमर झाले. स्वराज्य आजही जिवंत आहे, कारण त्याच्या मातीमध्ये जिजाऊंचे रक्त मिसळलेले आहे. आज 12 जानेवारीला आपण फक्त एका आईची जन्मतारीख साजरी करीत नाही, आपण त्या क्रांतीच्या बीजाचा सन्मान करतो, ज्यामुळे लाखो मराठ्यांच्या शिरावर स्वाभिमानाची पगडी आहे. शेवटी फक्त एवढंच म्हणेन, शिवाजी जन्माला घालणारी आई दर हजार वर्षांनीच जन्माला येते. जिजाऊ माता अमर राहो.
जय जिजाऊ, जय शिवराय. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. धन्यवाद.